बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है। हर जगह हर समय वो सिद्ध है, वो सिद्ध है।
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपण आलो आहोत शिवनेरी किल्ल्यावर. या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला किल्ल्यावर पोहोचण्याच्या अगोदर शिवाई लेणी म्हणजे शिवाई मंदिर आपल्याला भेटतं आणि शिवाईच्या मंदिराच्या खालून एक रस्ता जातो. त्या रस्त्याच्या बाजूला जर बघितलं आपल्याला तिथे एक लेणी समूह आहे आणि हा लेणी समूह अतिशय दुर्लक्षित आहे. इथे आपण जर आलो तर आपल्याला या ठिकाणी एक शिलालेख बघायला भेटतो. आपल्याला इथं एक शिलालेख दिसतोय बघा. हा जो शिलालेख आहे हा शिलालेख आपल्याला या ठिकाणचा ऐतिहासिक पुरावा आहे. म्हणजे या ठिकाणी कोणी ही लेणी दान दिली, कोणत्या भिक्खूंसाठी दान दिली, तो सर्वात मोठा प्राचीन पुरावा आपल्याला इथं बघायला मिळतो. आता जर हा शिलालेख आपण बघितला तर हा शिलालेख आहे धम्मलिपीमध्ये आणि याची जी लिपीची जो काळ आहे तो सातवाहन काळ आहे. <clears throat> म्हणजे सातवाहन काळामध्ये या लिपीचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता. आपल्याला इथं अजूनही ते अक्षरं स्पष्ट दिसत आहेत. मी या शिलालेखाचं तुम्हाला वाचन करून दाखवतो आणि त्याचा अर्थ देखील सांगतो, कारण आपण ज्या ठिकाणी भेट देतो त्या ठिकाणचं आपल्याला ऐतिहासिक महत्त्व असणं, माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण नुसतं भेट देऊन उपयोग नसतो का, तेथील इतिहास देखील माहिती होणं गरजेचं असतं. तर आपण PSI या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा ऐतिहासिक वारसा आणि ऐतिहासिक जो इतिहास असतो, इतिहास सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी तुम्हाला हा शिलालेख वाचून दाखवतो आहे. हा तुम्हाला जर दिसतोय हा उगाह, उगाह शब्द आहे. त्यानंतर आहे उपासक स, उपासक स पुतस, म्हणजे उगाह हा व्यक्ती आहे, हा उपासक आहे. आणि त्याचा पुत्र इसी पालितस, इसी पालित हा त्याचा पुत्र आहे. जो उगाह उपासक आहे त्याचा पुत्र इसी पालितस हा आहे. याने सपुतकस, सपुतकस म्हणजे स कुटुंब, म्हणजे त्याच्या पुत्रास, पुत्रास जर म्हटलं तर कुटुंब पण येतं बाकीचं. सपुतकस दानम म्हणजे या लेणीचं दान त्या ईस पालितस ह्या व्यक्तीने दान दिल्याचा इथं आपल्याला पुरावा सर्वात मोठा बघायला भेटतो. म्हणजे आपण नुसतं शिवनेरी किल्ल्यावर आल्यानंतर या लेणींना देखील भेट दिली पाहिजे आणि याचा ऐतिहासिक वारसा आपण जाणून घेतला पाहिजे. आणि हा जो लेणी समूह आहे हा जवळजवळ 2000 वर्षापूर्वीचा समूह आहे आणि हा दुर्लक्षित करून आपल्याला चालणार नाही. याचं महत्त्व देखील आपण जाणून घेतलं पाहिजे आणि पुरातत्व खात्याने देखील इथं सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे, जेणेकरून लोकांना सर्व इतिहास माहिती होईल. धन्यवाद.